नमस्कार. आज आपण नवनाथांच्या ज्या काही विलक्षण जन्मकथा आहेत त्यावर बोलणार आहोत आणि आपला आधार आहे पारंपरिक पोवाडे, ज्यात या कथा सांगितल्या जातात.
हो, बरोबर. या कथा फक्त रंजक नाहीत, तर त्यांच्या मागे एक मोठा संदर्भ पण आहे.
तो संदर्भ म्हणजे द्वापर युगाचा शेवट आणि कलियुगाची सुरुवात, बरोबर?
अगदी. असं म्हणतात की कलियुगात पाप आणि अधर्म वाढेल आणि ते नष्ट करण्यासाठी भगवान विष्णूंनी नऊ नारायणांना आज्ञा केली.
काय आज्ञा?
पृथ्वीवर नऊ नारायणांच्या रूपात अवतार घेण्याची.
अच्छा, आणि हे कुठे ठरलं वगैरे काही कल्पना आहे?
हो ना, सांगतात की एक मोठी सभा झाली होती. स्वतः श्रीकृष्ण आणि उद्धव उपस्थित होते.
अरे वा!
हो, तिथे ऋषीमुनी होते आणि अर्थातच ते नऊ नारायणही होते. त्याच सभेत हे अवतार निश्चित झाले.
कोणते नारायण कोणते नाथ होणार हे ठरलं म्हणजे?
हो, ठरलं की कवी नारायण मच्छिंद्रनाथ म्हणून जन्माला येतील, हरिनारायण गोरक्षनाथ म्हणून.
अंतरिक्ष नारायण जालिंदरनाथ आणि दुर्मिळ नारायण भर्तरीनाथ.
बरोबर. तसेच अविरोत्र नारायण नारायणनाथ म्हणून करभंजन नारायण गहिनीनाथ, प्रबुद्ध नारायण कानिफनाथ.
आणि चमस नारायण रेवणनाथ आणि शेवटचे पिप्पलायन नारायण चरपटीनाथ म्हणून.
अगदी. तर आज आपण याच अद्भुत, म्हणजे अगदी कल्पनेपलीकडच्या जन्मकथांमधून नवनाथांच्या उत्पत्तीमागची कल्पना, ती दिव्य योजना समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
उत्तम. सुरुवात करूया मच्छिंद्रनाथांपासून. कवी नारायणाचा अवतार. त्यांची कथा काय सांगते?
कथा अशी आहे की अ, ब्रह्मदेवाचं वीर्य, म्हणजे त्यांचं दिव्य तेज यमुना नदीत पडलं.
पाण्यात?
हो, आणि ते एका माशाने गिळलं.
माशाने. अच्छा.
हो, मग त्या माशाने नदीकिनारी एक अंड घातलं आणि एका बगळ्याने काय केलं तर चोच मारून ते अंड फोडलं.
आणि मग?
त्यातून एक तेजस्वी बालक प्रकट झालं. तेच मच्छिंद्रनाथ, कवी नारायणाचा अवतार. म्हणजे बघा, उत्पत्ती थेट पाण्याशी, जलचरांशी जोडलेली आहे.
खरंच अद्भुत. आता गोरक्षनाथ हे हरिनारायणाचे अवतार. यांच्या कथेत मच्छिंद्रनाथांचा संबंध येतो असं ऐकलंय.
बरोबर. मच्छिंद्रनाथांनी सरस्वती नावाच्या एका बाईला, जिला मुलबाळ नव्हतं, तिला पुत्रप्राप्तीसाठी भस्म दिलं होतं, प्रसाद म्हणून.
हां.
पण तिने काय केलं?
आता?
काय होतं ना, इतर बायकांच्या बोलण्याला बळी पडून तिने ते भस्म घरात न ठेवता उकिरड्यावर, म्हणजे केऱ्याच्या ढिगावर फेकून दिलं.
अरे रे!
पण गंमत पुढे आहे. बारा वर्षांनी मच्छिंद्रनाथ परत आले आणि त्यांनी त्या उकिरड्याकडे बघून हाक मारली.
आणि?
त्या उकिरड्यातून, त्या केऱ्याच्या ढिगातून एक बारा वर्षांचा मुलगा बाहेर आला. तेच गोरक्षनाथ, हरिनारायणाचं रूप.
म्हणजे भस्मातून, एका निर्जीव जागेतून जन्म. अविश्वसनीय.
हो ना, म्हणजे ह्या कथांनुसार मातीतून, टाकाऊ गोष्टीतून सुद्धा जन्म शक्य आहे.
खरंय. आता गहिनीनाथांबद्दल सांगा. करभंजन नारायणाचा अवतार.
ही कथा गोरक्षनाथांशी जोडलेली आहे. म्हणजे गोरक्षनाथ लहानपणी इतर मुलांसोबत खेळत होते.
हां.
खेळता खेळता त्यांनी मातीची एक बैलगाडी बनवली आणि एक गाडीवान पण बनवला, मातीचाच.
अच्छा, जशी मुलं खेळतात तसं.
हो.
पण मग गोरक्षनाथांनी काय केलं? त्यांच्याकडे संजीवनी मंत्राची शक्ती होती, म्हणजे जीवन देणारा मंत्र.
हो.
त्या मंत्राचा वापर करून त्यांनी त्या मातीच्या गाडीवानामध्ये प्राण फुंकले.
काय सांगताय? मातीच्या पुतळ्यात प्राण?
हो, तोच गहिनीनाथ, करभंजन नारायणाचा अवतार.
म्हणजे खेळता खेळता एका निर्जीव वस्तूपासून सजीव निर्माण झाला. काय कल्पना आहे! मग त्यांचं पालनपोषण कोणी केलं?
मच्छिंद्रनाथांनी त्यांना एका ब्राह्मण जोडप्याकडे सांभाळायला दिलं.
बर, आता पुढचे नाथ, जालिंदरनाथ, अंतरिक्ष नारायणाचे अवतार.
यांचा जन्म थेट अग्नीतून आहे. हस्तिनापूरचा राजा होता बृहद्रवा. त्याने एक मोठा सोमयज्ञ केला होता.
हम्म, वैदिक यज्ञ.
हो, त्या यज्ञाच्या अग्निकुंडातून जालिंदरनाथांचा जन्म झाला. म्हणजे इथे उत्पत्तीचं माध्यम अग्नी आहे.
अग्नीतून जन्म. आता कानिफनाथ, प्रबुद्ध नारायण यांची कथा जालिंदरनाथांशी संबंधित आहे का?
अगदी. असं झालं की एकदा एक हत्ती खूप उन्मत्त झाला होता, म्हणजे बेफाम झाला होता.
अच्छा.
तेव्हा महादेवांनी जालिंदरनाथांना सांगितलं, त्याला शांत कर.
जालिंदरनाथांनी मग?
मोहन अस्त्राचा वापर केला.
मोहन अस्त्र?
म्हणजे?
एक विशेष प्रभावी अस्त्र, ज्यामुळे प्राणी किंवा व्यक्ती शांत होते, मोहित होते. तर त्यांनी ते अस्त्र वापरून हत्तीला शांत केलं.
आणि मग?
आणि मग त्या हत्तीच्या कानातून, हो, कानातून एक तेजस्वी बाळ बाहेर आलं.
हत्तीच्या कानातून?
हो, तेच कानिफनाथ, प्रबुद्ध नारायणाचा अवतार.
काय विलक्षण आहे! प्रत्येक कथा आधीच्या कथेपेक्षा वेगळी आणि अकल्पनीय आहे. प्राण्याच्या शरीरातून जन्म. आता भरथरीनाथ, दुर्मिळ नारायण.
इथे उत्पत्ती सूर्याच्या तेजातून आहे. कथा अशी सांगतात की अप्सरा उर्वशीला पाहून सूर्याचा तेजपात झाला, म्हणजे सूर्याची दिव्य ऊर्जा बाहेर पडली.
हं.
त्याचे दोन भाग झाले. त्यातला एक भाग कौलिक नावाचे ऋषी भिक्षा मागत होते, त्यांच्या भिक्षापात्रात पडला.
अच्छा.
मग ऋषींनी काय केलं? ऋषींनी ते पात्र नेऊन एका खडकाच्या कपारीत ठेवलं, जिथे मधमाशांचं पोळं होतं त्या पोळ्याखाली. मधमाशांच्या पोळ्याखाली.
हो, आणि त्या तेजातून भरतरीनाथ जन्माला आले. आणि गंमत म्हणजे त्यांना सुरुवातीला मधमाशांनी सांभाळलं.
मधमाशांनी सांभाळलं, किती वेगळी कल्पना आहे.
हो ना. नंतर एका हरणीने त्यांना दूध पाजलं आणि मग जयसिंग नावाच्या भाटाने त्यांचं पालनपोषण केलं. हे झाले दुर्मिळ नारायणाचे रूप, भरतरीनाथ.
अद्भुत. आता रेवणनाथ, चमस नारायण.
इथे पुन्हा ब्रह्मदेवाचा तेजपात आहे. म्हणतात की पार्वतीला पाहून ब्रह्मदेवाचा तेजपात झाला आणि ते तेज रेवा नदीच्या वाळूत पडलं.
नदीच्या वाळूत?
हो, त्या वाळूतून एक बाळ जन्माला आलं. त्याला सहणसारू नावाच्या शेतकऱ्याने पाहिलं आणि उचलून घेतलं, वाढवलं. तेच रेवणनाथ, चमसनारायणाचा अवतार. म्हणजे इथे निसर्गातून, नदीच्या वाळूतून जन्म.
खरंच.
आता नागनाथ, अविर्होत्र नारायण यांची कथाही अशीच वेगळी असणार?
हो, इथेही ब्रह्मदेवाचा तेजपात आहे, पण यावेळी कारण वेगळं. सरस्वतीचं गायन ऐकून ब्रह्मदेवाचा तेजपात झाला.
अच्छा.
आणि ते तेज एका वडाच्या झाडाच्या ढोलीत राहणाऱ्या पद्मिनी नावाच्या सर्पिणीवर पडलं.
सर्पिणीवर?
हो, तिने ते तेज गिळून टाकलं आणि तिच्या उदरातून नागनाथांचा जन्म झाला, अविर्होत्र नारायणाचा अवतार.
सर्पिणीच्या उदरातून जन्म, ह्या कथा खरंच मानवी कल्पनेच्या पलीकडच्या आहेत. मग त्यांना कोणी सांभाळलं?
त्यांना कोशधर्म नावाच्या ब्राह्मणाने सांभाळलं.
बरं. आणि आता शेवटचे नववेनाथ, चरपटीनाथ, पिपलायन नारायण.
यांची कथा पण अशीच अद्भुत आहे. शिवपार्वती विवाह सोहळा चालू होता.
हो.
तिथे पुन्हा ब्रह्मदेवाने पार्वतीला पाहिलं आणि तेजपात झाला.
परत?
हो, पण यावेळी ते तेज कचऱ्यात टाकलं गेलं.
कचऱ्यात?
हो, नंतर तो कचरा उचलून नदीत टाकला गेला. तेव्हा ते तेज नदीत वाहत जाऊन एका गवताच्या बेटात अडकलं.
गवताच्या बेटात?
हो, आणि तिथे चरपटीनाथ जन्माला आले, पिपलायन नारायणाचा अवतार. त्यांना सत्यश्रवण नावाच्या ब्राह्मणाने सांभाळलं.
म्हणजे कचऱ्यातून मग गवताच्या बेटातून जन्म.
तर अशा या कथा आहेत. बघा ना, कुठे अग्नीतून, कुठे भस्मातून, कुठे मातीतून, कधी प्राण्याच्या कानातून, कधी सर्पिणीच्या उदरातून, कधी सूर्याच्या किंवा ब्रह्मदेवाच्या तेजातून, नदीच्या वाळूतून, कधी चक्क कचऱ्यातून.
हो, म्हणजे अत्यंत विविध आणि नैसर्गिक म्हणता येणार नाहीत अशा मार्गांनी या नऊ नारायणांनी नवनाथ म्हणून अवतार घेतले.
बरोबर. आणि पुढे याच नवनाथांनी नाथ संप्रदायाचा मोठा प्रसार केला.
या सगळ्या कथा ऐकल्यावर एक विचार मनात येतोच खरं तर.
कोणता विचार?
हे जे सगळे जन्म आहेत ते नैसर्गिक जन्माच्या पद्धतीपेक्षा पूर्णपणे वेगळे आहेत, चमत्कारिक आहेत. तर याकडे केवळ चमत्कार म्हणून बघायचं की यामागे काहीतरी वेगळा अर्थ दडलाय?
म्हणजे?
म्हणजे हे जे अलौकिक जन्म आहेत ते कदाचित अवतार कार्याची भव्यता दाखवण्यासाठी किंवा ते कार्य किती दिव्य पातळीवरचं होतं हे सुचवण्यासाठी तर नाहीत. म्हणजे हे जन्म म्हणजे एका मोठ्या अमानवी योजनेचा भाग होते असं तर या कथांना सांगायचं नाहीये. यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.